कचऱ्याच्या संदर्भामध्ये आपला एक नेहमी प्रश्न असा असतो की कचऱ्याचं करायचं काय? ज्या वेळेला एखाद्या वस्तूचा वापर संपतो किंवा ती वस्तू निरुपयोगी होती तेव्हा तिला तिचा आपण कचरा झाला असं समजतो. पण हाच कचरा किंवा अशाच निरुपयोगी वस्तू दुसरं कोणतं तरी उत्पादन बनवण्यासाठी कच्चा माल म्हणून वापरात येऊ शकतात, पण त्या जर सुस्थितीमध्ये सांभाळल्या गेल्या, ठेवल्या गेल्या, साठवल्या गेल्या तरच. म्हणजे असं की ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत किंवा बायोगॅस तयार होतो हे आपण सगळेजण जाणतात. पण हे केव्हा शक्य आहे? ज्या वेळेला ओला कचरा हा ओला कचरा वेगळा ठेवला गेला आणि तो त्या प्रक्रिया प्रकल्पामध्ये गेला तरच. ओल्या कचऱ्यामध्ये जर कागद, प्लास्टिक, धातू, काच अशा प्रकारचे न कुजणारे किंवा जे ज्याच्यापासून पुढचे उपपदार्थ तयार होत नाहीत असे जर कचरा त्याच्यामध्ये मिसळला गेला तर ज्या ठिकाणी हे प्रकल्पामध्ये जे प्रक्रिया होती तर तिथे ते प्रकल्प एक तर बंद पडतात आणि अपेक्षित असं परिणाम आपल्याला त्याच्यातून मिळत नाही, अपेक्षित असं उत्पादन सुद्धा मिळत नाही. तसंच प्लास्टिकचं सुद्धा आहे. प्लास्टिक बद्दल भरपूर बोललं जातं, प्लास्टिकचा पुनर्वापर करण्याच्या भरपूर सोयी आहेत, पण ते सगळं का होऊ शकत नाही? कारण प्लास्टिक हे वेगळ्या पद्धतीने किंवा ज्याला आपण वर्गीकरण म्हणतो, विलगीकरण आणि वर्गीकरण हे प्लास्टिकचं जर व्यवस्थित झालं तर ते प्लास्टिक हे त्याच्यापासून पुन्हा प्लास्टिक निर्माण करण्यासाठी किंवा इतर कामासाठी वापरलं जाऊ शकतं. आणि हे कधी शक्य आहे? कुठल्याही कचऱ्याचं वर्गीकरण हे जिथं कचरा निर्माण होतो अशाच ठिकाणी फक्त शक्य आहे. त्यामुळे कचऱ्याचं वर्गीकरण, विलगीकरण आणि साठवणूक ही त्या कचऱ्याच्या स्वरूपाप्रमाणे, म्हणजे ओला कचरा, सुका कचरा, सुक्या कचऱ्यामध्ये सुद्धा कागद, प्लास्टिक, धातू, काच असे वेगवेगळे पदार्थ वेगवेगळ्या ठिकाणी ठेवणं. जो धोकादायक कचरा आहे, जो मेडिकल वेस्ट आपण ज्याला म्हणतो, त्याचं वर्गीकरण आणि त्याची साठवणूक ही वेगळ्या पद्धतीने व्हायला हवी. आणि हे झाल्यानंतर त्या कचऱ्यापासून पुनर्वापर होणं शक्य आहे आणि त्या कचऱ्यापासून जे आपण खरोखर म्हणतो तशी समृद्धी निर्माण करणं शक्य आहे.
या कचऱ्याचं वर्गीकरण करण्याची जबाबदारी ही पहिल्यांदा प्रत्येक वैयक्तिक कचरा निर्माण करणाऱ्याची आहे. म्हणजे तो घर असो किंवा आपलं कार्यालय असो किंवा आपण कुठेही इतर ठिकाणी कोणत्याही वस्तूचा वापर करून ती वा ती वापरलेली वस्तू टाकून देत असू तर आपण कचरा तयार करतो आहोत आणि मग ती वस्तू ही वेगळ्या पद्धतीने ज्या ठिकाणी ती जायला हवी, ज्या तिचे रंगाचे वेगवेगळे त्याला संकेतांक दिलेले आहेत, तर त्या पद्धतीने त्यांना त्या त्या ठिकाणी या सगळ्या वस्तू व्यवस्थित स्टोअर करणं आणि तिथून त्या कचरा प्रकल्पामध्ये नेणाऱ्या व्यवस्थेमध्ये देणं ही आपल्या प्रत्येक नागरिकाची जबाबदारी. ज्या वेळेला कचऱ्याचं वर्गीकरण हे सुरुवातीला जिथून तो तयार होतो इथून होत नाही तोपर्यंत कचऱ्यावरचा कुठलाही प्रकल्प कधीही यशस्वी होऊ शकत नाही. रस्त्यावर दिसणारा कचरा किंवा ज्या ठिकाणी आपण कचऱ्याचे ढीग लागू शकतात आणि डम्पिंग यार्डला कचरा जातो, या सगळ्याचं कारण फक्त एकच आहे, ते म्हणजे कचऱ्याचं वर्गीकरण होऊ शकत नाही. पुण्यामध्ये किंवा इतर ठिकाणी सुद्धा कचऱ्यावर प्रक्रिया करून तो कचरा दुसऱ्या स्वरूपामध्ये ट्रान्सफर करण्यासाठी किंवा त्याचा तो नष्ट करण्यासाठीचे वेगवेगळे प्रकल्प आहेत. या सगळ्या प्रकल्पांचा एकच सगळ्यात मोठा प्रश्न आहे की कचरा हा पूर्णपणे विलगीकरण करून येत नाही आणि तो मिक एकत्रित येतो आणि त्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारचं परिणामकारक त्याच्यावर उपाययोजना नीट करता येत नाही आणि त्या कचऱ्यापासून जे अपेक्षित उत्पादन आपल्याला घ्यायचं आहे ते घेता येत नाही आणि मग खराब अर्थाने कचरा हा निरुपयोगी होतो. अन्यथा कचरा अशी कोणतीही वस्तू नाही, सगळ्या प्रकारचा कचरा हा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात पुन्हा वापरला जातो. मग तो घरातल्या स्वयंपाकघरातला कचरा असू दे किंवा बागेतल्या पालापाचोळा असू दे किंवा ऑफिसमधून निर्माण होणारा कागद प्लॅस्टिक सारखा कचरा असू दे, या सगळ्या कचऱ्यांचं पुन्हा पुन्हा वापर होणं शक्य आहे. फक्त त्यासाठी त्याचं विलगीकरण आणि वर्गीकरण हे व्यवस्थित जिथं तो तयार होतो अशा ठिकाणीच करणं हे सर्वात गरजेचं आहे. धन्यवाद.